नमस्कार, Ujvala cooking and baking चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. उन्हाळ्यामध्ये आपल्याला नेहमी त्याच त्या भाज्या खाऊन कंटाळा येतो, काहीतरी थोडीशी वेगळे खावेशी वाटते. तर मी आज अगदी घरच्या साहित्यात कमीत कमी साहित्यामध्ये हा कांदा घालून तिखट दशम्या केलेल्या आहे आणि झटपट होतात, चवीला खूप छान आणि मस्त लागतात. उन्हाळ्यामध्ये सुद्धा मुलांना ट्युशन क्लासेस असतात तेव्हा तुम्ही टिफिनमध्ये त्यांना हे देऊ शकता. प्रवासात नेण्यासाठी सुद्धा खूप छान आणि मस्त दशम्या या झटपटही होतात, त्यामुळे प्रवासात जायच्या आधी करू शकतो. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करू आणि रेसिपी आवडली की प्लीज लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. एका परातीत 2 वाट्या गव्हाचे पीठ घेतले आणि चाळलेले पीठ आहे गव्हाचे सुद्धा आणि डाळीचे सुद्धा 2 वाट्या त्याच वाटीने डाळीचे पीठ घेतले. यात आता चवीनुसार मीठ टाकून घेऊ आणि यात नंतर तिखट टाकणार आहे त्या अंदाजानेच मीठ टाकायचे. छान कलर येण्यासाठी अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा लाल तिखट घेतली. हिरवी मिरचीचा वापर आपण करणार आहोत. अर्धा चमचा ओवा हातावर कुस्करून यात टाकून दिला, चवही येते आणि बेसन पीठ पचायला सोपी जाते. आता कांदा घालून दशम्या आहे म्हणून 2 मोठाले कांदे घेतले, कारण पीठ थोडेसेच आहे, जास्त पीठ घेतले तर जास्त कांदे घ्या. आता कांदा तुम्ही बारीक किसून घेऊ शकता, बारीक चिरून घेऊ शकता. मी या ठिकाणी मात्र मिक्सरमध्ये तो काढणार आहे. आता या ठिकाणी बाकीचे साहित्य तुम्हाला दाखवून देते मी. कांदा अशा प्रकारे चिरून घेतला, त्यामुळे तो मिक्सरमधून काढायला सोपा जातो. 15-20 पाकळ्या लसणाच्या घेतल्या, त्यामुळे छान चव येते दशम्याला. अर्धा चमचा बडीशोप आणि अर्धा चमचा जिरे घेतले. आता या ठिकाणी 9-10 हिरव्या मिरच्या घेतल्या, त्यात थोड्याशा लालही घेतल्या, त्यामुळे छान असा कलर येतो दशम्याला. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी आता लसूण, बडीशोप, जिरे आणि मिरच्या टाकून बारीक करून घेते आणि बारीक करत असताना थोडंसं पाणी वापरते. हे बघा, अशी पेस्ट तयार झाली. आता हे सर्व मी या पिठामध्ये टाकून देते. कांदा नंतर बारीक करायचा आहे. आता जो कांदा आहे तो मिक्सरमध्ये टाकून घेतला की बारीक करून घेते आणि पेस्ट नाही करायची तर थोडीशी भरड करायची, म्हणून नंतर आपण बारीक करून घेत आहोत. हे बघा, असे जाडसर भरड तयार झाली म्हणजे छान अशा दशम्या लाटता येतात. ते सर्व यात टाकून घेते. आता त्यात थोडं पाणी टाकूनही टाकून घेतलं. नंतर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून दिली. कोथिंबीर तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. आता हे सर्व साहित्य छान असं एकत्र करायचं. नंतर थोडं थोडं पाणी टाकून घट्टसर पीठ भिजवून घ्यायचं. आपण जसं पोळीला पीठ भिजवतो त्यापेक्षा किंचित घट्ट भिजवायचं. थोडे थोडे पाणी टाकून हे पीठ छान असं घट्टसर भिजवून घेतलं. एकदाच पाणी जास्त टाकायचं नाही, कारण ओलसर कांद्याची पेस्ट असते, मसालासुद्धा ओलसर असतो, त्यामुळं पाणी जास्त लागत नाही. मस्त असं हे घट्टसर पीठ तयार झालेलं आहे. आता यावर थोडंसं चमचाभर तेल टाकून घेते आणि तेल लावून पुन्हा डबल मळून घेते. खूप छान आणि मस्त होतात या दशम्या, एकदा नक्की करून बघा अशा पद्धतीने. जसे पोळीचे पीठ असते त्यापेक्षा किंचित हे घट्ट पीठ तयार झालेले आहे, असेच पीठ लागते. आणि याच्या लगेच दशम्या करायला घ्यायच्या, भिजण्यासाठी वगैरे ठेवायची गरज नाही.
दशमी लाटण्यासाठी पोळपाट आणि गॅसवर मी तवा तापायला ठेवलेला आहे ऑलरेडी. मी या ठिकाणी थोडेसे कोरडे पीठ लावून ही दशमी लाटून घेणार आहे. पोळीच्या उंडा एवढा उंडा घेतला, कोरड्या पिठात डुबवला की नंतर असा हाताने लाटी तयार करून घ्यायची. असं केल्यामुळे याची दशमी लाटायला सोपी जाते आणि कडा जास्त उलत नाही. पुन्हा डबल कोरडे पीठ लावून घेते आणि लाटून घेते. जशी पोळी लाटायची त्याचप्रमाणे लाटायचं आणि कडा उरल्या याच्या थोड्याफार तर त्यानंतर हाताने अशा दाबून द्यायच्या किंवा कटही करू शकता तुम्ही एखाद्या प्लेटचा वगैरे माप घेऊन. पण तसं करत बसण्यापेक्षा अशा कडा जोडून घेतल्या, किंचित थोडंसं पुन्हा डबल लाटून घेतलं की मस्त अशी दशमी तयार होते. याला छिद्रे पाडून घेते. दशमी म्हटलं की असे छिद्रे असतातच शक्यतो, त्यामुळे छान होतात ते, कारण यातून तेल तूपमध्ये जातं आणि मस्त खरपूस खमंग भाजल्या जातं. मी आता तव्यावर टाकून घेते. जशी पोळी आपण टाकतो त्याप्रमाणे टाकून घ्यायचं. एका बाजूने मिडियम गॅसवरती जवळपास 1-1.5 मिनटं भाजू द्यायचं आणि मिडियम गॅसवरच भाजा, कारण यात बेसन पीठ टाकलेलं आहे त्यामुळे छान खमंग खरपूस ते भाजल्या जातं. आता दुसऱ्या बाजूने 1-1.5 मिनटं भाजून घेतलं की नंतर तेल, तूप, बटर ज्याचा वापर करत असाल ते लावून घ्यायचं. मी आता तूप वापरणार आहे. पाव चमचा तूप घेतलं, ते यावर टाकून देते. ब्रशनही लावू शकता किंवा जे छिद्रे आहे त्यातही टाकू शकता. थोडंसंच लागतं, जास्त तूपही लागत नाही. आणि उलटून घेतल्यानंतर दुसऱ्या बाजूने पुन्हा पाव चमचा तूप लावून घेते. दोन्ही बाजूने थोडी थोडी दशमी भाजल्यानंतर तूप तेल जर लावले तर मस्त जास्त कडकही होत नाही आणि जास्त नरमही होत नाही. छान अशी खमंग खरपूस दशमी तयार होते. आता तुम्हाला मात्र कडक लागत असेल खाकऱ्यासारखी तर एकदम पतली लाटून घ्या आणि कमी गॅसवरती भाजू शकता. आणि नरम लागत असेल तर मात्र थोडीशी जाडसर लाटा किंचित आणि लगेच तव्यावर टाकल्या टाकल्या त्याला तूप किंवा बटर लावू शकता. ही दशमी मस्त तयार आहे. मध्यम गॅसवरती खमंग खरपूस भाजून घेतली आणि 3-1 मिनटं लागतात एक दशमी व्हायला. दशमी भाजली की नंतर एखाद्या चाळणीत किंवा दुरडीत वगैरे काढायची, म्हणजे खालून सुद्धा त्याला गार हवा लागते. आता दुसरी दशमी तयार झाली, ही सुद्धा मिडियम गॅसवर पहिल्यासारखीच भाजून घेते मस्त अशी. मस्त अशा दशम्या तयार झालेल्या आहेत. तेवढ्या पिठापासून मी 8 दशम्या केल्या. मस्त खमंग खरपूस या दशम्या तुम्ही प्रवासात नेऊ शकता, टिफिनमध्ये देऊ शकता मुलांना किंवा घरी नाश्त्यालाही करू शकता. चवीला खूप छान आणि मस्त लागतात आणि या तशाही खाल्ल्या तरीही छान लागतात किंवा दहीसोबत खा, टोमॅटो सॉससोबत खाऊ शकता किंवा लोणच्यासोबत खा. लोणचं अगदी आंब्याचं, लिंबाचं कोणतंही घेऊ शकता. चवीला मस्तच लागतात या दशम्या. एक वेळा नक्की ट्राय करून बघा आणि तुमच्या कशा झाल्या कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, कमेंट आणि प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.